नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर गर्भवती स्त्रीसाठी आवश्यक Superfoods पुढील प्रमाणे. तर पहिलं आहे दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ. तर दुधापासून बनलेल्या पदार्थांनी कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन डी मिळतं, जे बाळाच्या हाडांसाठी उत्तम असतं. तसेच हिरव्या पालेभाज्या जसे पालक, मेथी, शेपू इत्यादी हिरव्या दिसणाऱ्या पालेभाज्या या आयरन, फायबर आणि फॉलिक ॲसिडनी समृद्ध असतात, ज्या आपलं हिमोग्लोबिन वाढायसाठी आवश्यक आहे आणि गर्भावस्थेमध्ये हिमोग्लोबिन हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच Dry fruits व बिया म्हणजे सीड्स, बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता, जवस, सूर्यफूल, टरबुजाच्या बिया, पंपकिन सीड्स इत्यादी यापासनं तुम्हाला ओमेगा थ्री, Healthy फॅट्स आणि प्रोटीन्स मिळतं आणि हे घटक बाळाच्या मेंदू विकासासाठी अतिशय उत्तम ठरतात. बघूया कडधान्य म्हणजेच Milets, जसे की गहू, बाजरी, ज्वारी, ओट्स, राईस, ब्राऊन राईस. यातनं आईला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि फायबर मिळतात, जे की आईची ऊर्जा दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी मदत होते. फळे, Fruits, तर सफरचंद, डाळिंब, केळी, संत्री, पपई पण तीही पिकलेली, यातनं आईला व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर मिळतात, जे पचन सुधारते आणि बाळाची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवते. तसेच मैत्रिणींनो, डाळींचा समावेश आहारात असणं अतिशय आवश्यक आहे, जसे की मूग, मसूर, हरभरा, राजमा इत्यादींपासून प्रोटीन, फायबर आणि आयरन चांगल्या प्रमाणात मिळतं आणि बाळाची हाडे मजबूत करतं. तर गर्भावस्थेत आईच्या व बाळाच्या आरोग्यासाठी वर सांगितल्याप्रमाणे फूड्स खूप उपयोगी पडतात. हे अन्नपदार्थ बाळाचा विकास योग्य पद्धतीने व्हावा, आईला ऊर्जा मिळावी आणि आवश्यक पोषण मिळावे यासाठी मदत करतात. वर सांगितल्याप्रमाणे अंडी आणि Fishचा सुद्धा प्रमाणात उपयोग केलेला योग्य. तर आता आपण इथे व्हिडिओ संपूया आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघूया. तुम्हाला जर यात आणखी काही अडचणी असतील, काही विचारायचं असेल तर प्लीज मला कमेंट करा. खाली दिलेलं Subscribeचं बटन दाबा, जे पूर्णपणे फ्री आहे. याने हे होईल की तुम्हाला पुढच्या व्हिडिओची लिंक पटकन मिळेल. गरजू मैत्रिणींना हा व्हिडिओ Share करा, ज्यांनी त्यांची मदत होईल. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.